मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्यासाठी जे ट्रेनिंग्स घेतो, वर्कशॉप्स घेतो, त्यामध्ये त्यातला जो ट्रेनिंगचा पार्ट आहे तो तुमच्याशी आम्ही काही शेअर करत असतो, आमचे अनुभव शेअर करत असतो. मित्रांनो, उद्देश हाच आहे की तुमचं आयुष्य अधिकाधिक चांगलं झालं पाहिजे, तुमचा व्यवसाय अधिकाधिक चांगला चालला पाहिजे. मित्रांनो, मागच्या 20 वर्षापासून आम्ही हे ट्रेनिंग देत आहोत आणि या ट्रेनिंगमध्ये आम्ही ज्यावेळेस आर्थिक गोष्टीविषयी शिकवत असतो, कारण प्रत्येक व्यापाऱ्याला, उद्योजकाला त्याचा फायनान्स खूप चांगला कळाला पाहिजे. एक आता तुम्ही साधं बघा की आपल्याला कुठली वस्तू विकत घ्यायची असेल तर आपल्याला काहीतरी किंमत द्यावी लागते. एखाद्या मार्केटमध्ये जाऊन जर आपण एखादी वस्तू विकत घ्यायची, से फॉर एक्झाम्पल आपण एखादा ग्रॉसरीमधला आयटम विकत घ्यायचा झाला तर त्यावर एक MRP लिहिलेली असते, ती MRP बघतो आपण आणि त्यानुसार पेमेंट करतो. किंवा से फॉर एक्झाम्पल आपण एखादी व्हेकल जरी घ्यायचं असेल तर त्याची पण एक किंमत सेट झालेली असते. We pay that amount and we get the vehicle. एखादा प्लॉट विकत घ्यायचा असेल तर त्या प्लॉटची किंमत आपण ठरवतो, ती किंमत त्याला देतो आणि then we get the plot. कॉलेजमध्ये, शाळेमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्याची फीस भरतो, वेळ देतो त्यासाठी आणि आपण ते डिग्री परीक्षा दिल्यानंतर योग्य त्या प्रोसेसमधून गेल्यानंतर we get the degree. मित्रांनो, मी यासाठी आपल्यासोबत सगळं शेअर करते. तुम्ही कदाचित म्हणत असाल हे सगळं आम्हाला माहिती आहे, why you are sharing this with us. मित्रांनो, गंमत अशी आहे की किंमत ही दोन प्रकारची असते. एक जी तुम्हाला दिसते, जसं मी आत्तापर्यंत जे काय उदाहरणं दिलं, तुम्हाला एखादं साबण विकत घ्यायचं आहे, तुम्हाला एखादा प्लॉट विकत घ्यायचा आहे, तुम्हाला एखादं वाहन विकत घ्यायचं आहे, तुम्हाला एखादी वस्तू विकत घ्यायची, त्यामध्ये त्याची एक किंमत तुम्हाला दिसते, ती कुठेतरी लिहिलेली असते किंवा बोलली जाते आणि तुम्ही ती किंमत देता आणि ती वस्तू विकत घेता. पण आयुष्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्याच्या MRP कुठे लिहिलेली दिसत नाही, पण ती आपल्याला द्यावी लागते आणि ती देण्याची तयारी असल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट आपल्या आयुष्यात करून घेता येत नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला जर फिटनेस पाहिजे असेल तर तुम्हाला जिममध्ये जाऊन तो घाम गाळण्याची किंमत चुकवावी लागेल. ऑफकोर्स तुम्हाला त्या जिमवाल्याला पेमेंट द्यावं लागेल, पण ते जर द्यायचं नसेल तर तासन तास वॉकिंग करावं लागेल, घरातच जोर बैठका काढाव्या लागतील, पण ती किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. तुम्हाला जर एक्स्ट्रीम लेवलचा फिटनेस पाहिजे असेल तर तुम्हाला कदाचित तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची किंमत चुकवावी लागेल. ग्रेट रिलेशनशिप्स पाहिजे असतील तर तुम्हाला कदाचित मी मोठा आहे, तू बरोबर आहे, तू चूक की मी बरोबर, ह्या सगळ्या विचारांना बाजूला ठेवण्याची किंमत द्यावी लागेल. किंवा तुम्हाला जर समजा एक चांगला व्यवसाय उभा करायचा असेल तर तुम्हाला विचार करावा लागेल की मला काय काय किंमत चुकवावी लागेल. मे बी तुम्हाला स्टडी करावं लागेल how to build a great business. त्याच्यानंतर त्यासाठी लागणाऱ्या तासनतास सिस्टीम्समध्ये जे लागणार आहे त्यासाठी तासनतास वेळ द्यावा लागेल, चांगल्या चांगल्या लोकांना भेटावं लागेल, त्यांचे अनुभव ऐकावे लागतील, मेंटॉर्सचं ऐकावं लागेल, तुम्हाला काही एज्युकेशन घ्यावं लागेल. या सगळ्या गोष्टींची किंमत चुकवायची तयारी असली पाहिजे. आता होतं कसं माहिती का, बऱ्याच जणांना आर्थिकदृष्ट्या संपन्न आयुष्य जगायचं आहे पण किंमत चुकवायची तयारी नाही आहे. आर्थिकदृष्ट्या आता तुम्हीच विचार करा या पार्श्वभूमीवर, जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हायचं असेल तर काय किंमत चुकवावी लागेल? कदाचित तुम्हाला पहिली किंमत ही चुकवावी लागेल की तुम्हाला तुमचे इमोशन्स कंट्रोल करता आले पाहिजे. इम्पल्सिव्ह राहता कामा नये. इम्पल्सिव्हनेस नसण्याची किंमत चुकवावी लागेल. मनात आलं ही गोष्ट घेऊन टाकली, मनात आला हा विचार केला, कोणीतरी ट्रिगर केलं म्हणून एखादी गोष्ट आपण करतोय, अनाठाई खर्च होत आहेत, कुठलाही प्लॅनिंग नाही आहे, बजेटिंग नाही आहे. Life without planning and budgeting या टाईपचं आयुष्य न जगण्याची किंमत द्यावी लागेल. डिसिप्लिनमध्ये राहावं लागेल. कदाचित तुमच्या आजूबाजूचे लोक आत्ता सध्या तुमच्या पुढे जाताना दिसतील, तुम्हाला काही टोमणे ऐकायला मिळतील, तुम्हाला काही लोक हिणवतील पण अरे तुझं काही दिसत नाही आहे, तू काही ग्रो होताना वाटत नाही आहे, आमच्याकडे बघा मग किती वस्तू जबरदस्त आहेत, किंवा हा पुढे गेला तो पुढे गेला. हे ऐकून घेऊन शांत राहण्याची किंमत द्यावी लागेल मित्रांनो. कारण आज रे क्रॉक असेल, वॉरन बफेट असेल, बिल गेट्स असेल, अडानी असतील, अंबानी असतील, टाटाज असतील, बिर्लाज असतील, महिंद्राज असतील, तुम्ही जे श्रीमंत लोक आहेत त्या प्रत्येकाचा जर अभ्यास केला तर एक लक्षात येईल, त्यांनी ही किंमत चुकवली म्हणून त्या लेवलला आहे. They have paid the amount आणि ही प्रीपेड आहे, ती द्यावीच लागेल मित्रांनो. एखादं मोठं बिझनेस उभा करायचा तर त्या बिझनेस उभा करण्यासाठी जे जे तुम्हाला मानसिकता आणायची आहे, ऑर्डिनरी मानसिकतेची बळी द्यायचा आणि एक्स्ट्रॉर्डिनरी मानसिकता डेव्हलप करायची, यासाठी जे काय लागेल ते करण्याची किंमत चुकवावी लागेल. कदाचित ज्या लोकांमध्ये कॉमन लोक आनंद मिळवतात, साध्या साध्या गोष्टीमध्ये त्यांना मजा वाटायला लागते, ते सगळं सोडून देण्याची किंमत चुकवावी लागेल तुम्हाला. म्हणजे आता बघा तुम्ही, विराट कोहलीचा फिटनेस हा आपण एखाद्या फुटबॉल प्लेअरसारखा मानतो, पण विराट कोहली त्यासाठी त्याच्या ऑर्डिनरी लाईफची किती मोठी किंमत चुकवतोय हे तुम्ही पाहिलं का? He is defined to be ordinary, कारण that is the price he is paying. म्हणून तर आज तो त्याच्या पाण्याची चर्चा होते, तो 600 रुपयाचं पाणी पितो वगैरे वगैरे. Why? Because he is paying for that, for each and everything.
मुळात मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल, तुम्हाला जर एक्स्ट्रॉर्डनरी फायनान्शियल ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्हालाच विचार करावा लागेल की मला त्यासाठी काय काय किंमत चुकवावी लागेल. कदाचित तुम्हाला तुमच्या ऑर्डिनरी असण्याची किंमत चुकवावी लागेल, तुम्हाला कदाचित पुस्तकं वाचावी लागतील, मनाविरुद्ध काही सेशन्स अटेंड करावं लागतील, काही तुम्हाला यूट्यूबवरचे सहज आवडणारे व्हिडिओ सोडून देऊन जड विषयातले व्हिडिओ जे तुम्हाला आवडत नाही ते बघावे लागतील. ती किंमत आहे, पण ते करावं लागेल मित्रांनो. आणि हे सोपं नाही आहे. वडापाव खाणं हे आनंददायक आहे, मजा वाटतं, पण डायटिंग करायचं म्हटलं तर ते त्रासदायक आहे. But that is the cost you need to pay for your health. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, की तुम्हाला जर एक्स्ट्रॉर्डनरीली श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला लिहून काढायचं आहे, मला सध्या काय काय गोष्टींची किंमत द्यावी लागणार आहे किंवा बाजूला ठेवावी लागणार आहे. मला माझा कुठे कुठे एक ऑर्डिनरीनेस सोडून द्यावा लागेल आणि मला माझे ग्रोथकडे लक्ष द्यावं लागेल. मी ऑफकोर्स काही व्हिडिओजमधून त्याविषयी पण बोलणार आहे, पण आज मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागा ज्या तुमच्या एक्स्ट्रॉर्डनरी फायनान्शियल फ्युचरच्या मध्ये येतात. कदाचित तीच किंमत तुम्ही देत नाही आहात म्हणून तुम्ही आज जिथे आहात तिथे आहात. हा विचार मला आज तुमच्यामध्ये रुजवायचा होता, सुरू करायचा होता. आपण इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यावर पण अभ्यास करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या ओळखीच्या सगळ्यांना हे व्हिडिओज फॉरवर्ड करायला विसरू नका. कारण माझा उद्देश हाच आहे, जितक्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचतील तेवढा माझा उद्देश आणि तुमचं लाईफ ग्रेट व्हायला सुरुवात होईल. नमस्कार.